आज आपण नवीन डिझाईनचे डेली यूजचे शॉर्ट मंगळसूत्र घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य नायलॉनचा दोरा असा पांढरा, त्यानंतर असे कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली बारीक सुई, नंतर मीडियम साईजचे काळे मणी, बारीक साईजचे असे पिवळे मणी, त्याच्यानंतर असे आठ दोन नंबर साईजचे गोल्डन मणी आणि हे डिझाईनचे चार नंबर साईजचे चार गोल्डन मणी घेतले, स्क्रू, अशी वाटी किंवा पेंडन असेल तर पेंडन आणि कात्री. तर आता आपल्याला हे सिंगल मंगळसूत्र ओवायचं आहे, तर त्यासाठी असा दोन पदरी धागा काढून घ्यायचा आधी आणि पुढच्या बाजूला अशी कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई लावून घ्यायची आणि आधी हा स्क्रू ओवून घ्यायचा. आता सिंगल मंगळसूत्र होताना मागच्या बाजूला पहिले एक बारीक मणी ओवायचा, असं कुठलाही बारीक मणी असं ओवून घ्यायचा पहिले आणि मग स्क्रू ओवायचा असा. स्क्रू ओवून झाल्यानंतर हे जे काळे पिवळे मणी आहे ते ओवून घ्यायचे मागच्या बाजूला, एक काळा मणी एक पिवळा मणी, असे मी इथे अठ्ठावीस मणी ओवून घेतले. जर तुम्हाला छोटा हवा असेल तर तुम्ही पंचवीस पण होऊ शकता किंवा मोठा हवा असेल तर मणी वाढू शकता मागच्या बाजूला. तर मी इथे आता अठ्ठावीस काळे पिवळे मणी ओवून घेते आणि एक लगेच बनेल असं सोप्या पद्धतीचे मंगळसूत्र हे. अशा प्रकारे एक पिवळा एक काळा असे अठ्ठावीस काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे. देऊन झाल्यानंतर ना हे जे पिवळे मणी आहे ते ओवायचे. इथे मी पंधरा पिवळे मणी होते. अशा प्रकारे पंधरा पिवळे मणी ओवून घ्यायचे फक्त. हे ओवून झाल्यानंतर ना आपण जे गोल्डन मणी यूज करणार आहे दोन दोन नंबर साईजचे आणि एक मीडियम साय चार नंबर साईजचा, एक गोल्डन मणी, एक पिवळा मणी, एक मोठा गोल्डन मणी आणि परत एक पिवळा मणी बारीक आणि एक दोन नंबर साईजचा गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं. तसं ओवून झाल्यानंतर ना हे जे काळे पिवळे मणी आहेत ते ओवून घ्यायचे. पाच पाच काळे मणी व्हायचे, त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी ओवून घ्यायचा. अशा प्रकारे ओवून घ्यायचे पाच काळे पिवळे मणी. आणि परत आपण जसं बारीक गोल्डन मणी ओवला आहे तो गोल्डन मणी, मोठा गोल्डन मणी आणि परत एक बारीक गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी ओवायचा.
अशा प्रकारे ओवून घ्यायचे आहे. आणि परत इकडे पंधरा पिवळ्या मणी ओवायच्या. जर तुम्हाला लॉंग पाहिजे असेल तर तुम्ही मधले पिवळे मणी वाढू शकता. अशा प्रकारे मणी ओवून घ्यायचे. आणि आता काळे पिवळे मणी ओवते मी इकडे. आपण इथे पाच पा काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे. एक काळा मणी, एक पिवळा मणी, असे पाच काळे मणी आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी ओवून घ्यायचा. आणि आता हे वाटी ओवून घ्यायची. मी पुढे चारच काळे पिवळे मणी ओवले, कारण की वाटीजवळ एक काळा मणी लावावा लागतो, तर ते मिळून पाच मणी होतात इथे. अशा प्रकारे काळा मणी, एक वाटीचा मणी, एक वाटी, परत एक मोठा वाटीचा मणी आणि आता दोन्ही वाटीच्या मध्ये एक काळा मणी, परत एक मोठा मणी, वाटी आणि वाटीचा हा मोठा मणी आणि आता ह्या बाजूने पण एक काळा मणी ओवून घ्यायचा. अशा प्रकारे ओवून घ्यायचं आहे. तर आपली एक बाजू ओवून झाली, आता सेम आपण दुसरी बाजू पण ओवून घेऊया. अशा प्रकारे आपली दुसरी बाजू ओवून झाली आहे. आणि आता इकडे दुसऱ्या बाजूला स्क्रू ओवून घेऊया. एक स्क्रू स्क्रू ओवून झाल्यानंतर ना एक बारीक पिव बारीक मणी असा ओवून घ्यायचा आणि आता पॅक करून घ्यायचं. आणि असं पॅक करताना एकावर एक असं चार तीन ते चार गाठी अशा बांधून घ्यायच्या. अशा एकावर एकच बांधायच्या, पुढे मागे नाही. अशा प्रकारे. आणि हा जो उरलेला धागा आहे तो कट करून घ्यायचा असा. आणि आता दुसऱ्या बाजूला पण पॅक करून घेऊया. आणि इकडून पॅक करताना आपण असा अर्धा इंच धागा ठेवून असं पॅक करायचं. धागा असं ठेवला नाही तर यूज केल्यानंतर मंगळसूत्र टाईट होतं, त्यामुळे असं थोडा धागा ठेवायचा अर्धा इंच आणि उरलेला असा धागा कट करून घ्यायचा पॅक झाल्यावरती. अशा प्रकारे आपले नवीन डिझाईनचे अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवता येणारे शॉर्ट मंगळसूत्र तयार आहे. डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.